ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पैसाफंड बँक आता आप्पासाहेब नाईक (दादा) श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक म्हणून ओळखणार. विविध आदर्श व अनुकरणीय उपक्रमाने सुप्रसिद्ध असलेल्या आपल्या संस्थेचे जनक व सामाजिक सहकार आध्यात्मिक कार्यातील थोर लोकसेवक आप्पासाहेब नाईक (दादा) यांचे 42वे पुण्यस्मरण व बँकेचे संस्थापक अध्यक्ष LY. Patil बाबा यांचे 10वे स्मृतिस्मरण सोहळ्यानिमित्त दिनांक 30/12/2023 रोजी यशवंत मंगल कार्यालय, हुपरी येथे शेतकरी मेळावा आणि पीक प्रदर्शन आयोजित केलेलं असून पैसा फंड शेतकरी सहकारी बँकेचे नामकरण सोहळा करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष पालकमंत्री हसन मुश्रीफ, तर प्रमुख उपस्थिती आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजूबाबा आवळे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तसेच सहकार, समाजसेवा, उद्योग, शिक्षण, शेती क्षेत्रातील गुणवंत व्यक्ती व संस्थांना गौरव पुरस्कार वितरण सोहळाही संपन्न होणार आहे. तसेच 29/12/2023 रोजी चांदी असोसिएशन हुपरी या ठिकाणी सिल्वर बॉईजच्या मार्फत रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आलेलं आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी शामराव गायकवाड, श्रीकांत नाईक, प्रकाश जाधव व बँकेचे कर्मचारी वर्ग उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.